सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. दैनिक लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या आजच्या कुपन क्रमांक 24चं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना की जे विद्यार्थी नव्याने या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ इच्छितात त्यांच्यासाठी कुपन क्रमांक 1 ते 10 पुनर्प्रकाशित केले जात आहेत, त्यांचा तुम्ही उपयोग करून घ्या. कुपन क्रमांक 24 प्रश्न, लता मंगेशकर कुणाला गॉडफादर मानतात? कुपन क्रमांक 24, लता मंगेशकर कुणाला गॉडफादर मानतात? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 गुलाम हैदर. पर्याय क्रमांक 2 गुलाम हैदरच्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून आपलं उत्तर विद्यार्थ्यांनी नोंदवायचं आहे. कापलेलं उत्तर काळजीपूर्वक कापून, जिथे कात्रीने डॉट डॉट केलेलं आहे त्याप्रमाणे कापून आपल्या प्रवेशिकेत चिकटवा. प्रवेशिकेत 2 पानं असल्यामुळे तुम्ही सरळ पण कुपन चिकटवू शकता किंवा उभ्या एक एक पानावर कुपन चिकटवू शकता. त्यासाठी आपले मार्गदर्शनपर व्हिडिओ नक्की पहा. तुमच्या मनामध्ये काही शंका व प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. स्पर्धेसाठी सगळ्यांना पुनश्च शुभेच्छा. धन्यवाद.